नमस्कार. हळदी कुंकू समारंभ म्हणजे महिला वर्गाचा जिव्हाळ्याचा विषय. ही एक जुनी महाराष्ट्रीयन परंपरा आहे असं म्हटलं तरी चालेल. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत ठेवण्यात येणाऱ्या हळदी कुंकवाला आपल्याकडे विशेष महत्त्व आहे. हळदी कुंकवाच्या निमित्ताने छान सजता सवरता येतं, ठेवणीतल्या साड्या नेसून मिरवता येतं, दागिने घालण्याची हौसही भागवून घेता येते. एरवी कपाटभर साड्या घरात असूनही असंच सहज दैनंदिन जीवनात आपण त्या घालून नटून थटून बसतो का? नाही ना? लग्नानंतरचं पहिलं हळदी कुंकू म्हणजे उत्साह आणि कोड कौतुकाची लय लूटच. काळ्या रंगाच्या साडीच्या खरेदीपासूनच आनंद आणि उत्साहाला उधाण येतं. काळ्या साडीत खुलून दिसणाऱ्या नवेलीच्या सौंदर्यात हलव्याचे दागिने आणखीनच भर घालतात. अलीकडे घर सजवण्यासाठी छोट्या छोट्या पतंगी, फिरक्या, कागदाच्या माळा असं वैविध्यपूर्ण साहित्य बाजारात सहज विकत मिळतं आणि ते वापरून घर सहज आणि चटकन सजवताही येतं. त्यात लक्ष वेधून घेते ती सौभाग्य अलंकार आणि वाणाचं साहित्य, म्हणजे बांगड्या, बोरं, हरभऱ्याचे घाटे, गव्हाच्या ओंब्या असं साहित्य वापरून घरात किंवा दारापाशी काढलेली रांगोळी. संक्रांतीनंतरचा काळ म्हणजे सुगीचे दिवस आणि म्हणूनच शेतातील नव्या पिकांतील पदार्थांची रेलचेल आपल्याला या रांगोळीतून पाहायला मिळते. नात्यातील, परिचयातील, घराच्या परिसरातील महिलांनी एकमेकींच्या घरी जावं, त्यांच्यातील संबंध रुजावेत, ताजे राहावेत, विचारांची देवाणघेवाण व्हावी, हा हळदी कुंकू समारंभ करण्यामागील उद्देश. घरातील जबाबदाऱ्या, नोकरीचा व्याप, बदलत्या सामाजिक परिस्थितीशी स्वतःला जुळवून घेताना होणारी तारांबळ या आणि अशा अनेक कारणांमुळे आपण मैत्रिणी मनात असूनही वरचेवर एकत्र जमू शकत नाही, हो की नाही? हळदी कुंकू समारंभ ही अशा गेट टुगेदरसाठी असलेली सुवर्णसंधीच. हळदी कुंकू कोणीही करावं, विवाहित असो वा नसो, पती हयात असो वा नसो, गरोदरपणात, मासिक पाळीच्या वेळी कोणत्याही वयाच्या महिला हळदी कुंकू करू शकतात. वाण देतानाही अमुकच वाण द्यावं असं काही बंधन नाही, पण हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकमेकींना भेटून निघताना सामाजिक सलोखा टिकवून ठेवण्याचा वसा मात्र प्रत्येकीने घ्यावा आणि घेतला वसा टाकू नये हे वेगळं सांगायला नकोच. धन्यवाद.